शेतकरी मित्रांनो नमस्कार. खरीप हंगाम सुरू झालेला असून पीक स्पर्धा दोन हजार चोवीससाठी राज्यातील प्रयोगशील शेतकऱ्यांनी अर्ज सादर करण्याचे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलेले आहे. या योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन माननीय नामदार कृषी मंत्री महोदय श्री धनंजय मुंडे यांनी केले आहे. राज्यामध्ये पिकांची उत्पादकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांकडून विविध प्रयोग करून उत्पादकतेत वाढ करण्याचा प्रयत्न केला जातो. अशा प्रयोगशील शेतकऱ्यांना मिळालेल्या उत्पादकतेबाबत प्रोत्साहन देऊन गौरव केल्यास त्यांचे मनोबल वाढून आणखी उमेदीने नवनवीन अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. यामुळे कृषी उत्पादनामध्ये भर घालण्यासाठी शेतकऱ्यांचे योगदान मिळेल. तसेच त्यांचे मार्गदर्शन परिसरातील व इतर शेतकऱ्यांना होऊन राज्याचा एकूण उत्पादनात राज्याच्या एकूण उत्पादनात मोलाची भर पडेल. हा उद्देश ठेवून राज्याअंतर्गत पीक स्पर्धा योजना राबवण्यात येत आहे. कृषी विभागामार्फत खरीप हंगाम सन दोन हजार चोवीसमध्ये सर्वसाधारण व आदिवासी गटासाठी भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, सूर्यफूल या अकरा पिकांसाठी पीक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. पीक स्पर्धेची वै वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहे. पीक स्पर्धेसाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत मूग आणि उडीद पिकासाठी एकतीस जुलै आहे. तसेच भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी, तूर, सोयाबीन, भुईमूग व सूर्यफूल या पिकांसाठी एकतीस ऑगस्ट ही अंतिम मुदत आहे. पीक स्पर्धेसाठी प्रवेश शुल्क प्रत्येक पिकासाठी सर्वसाधारण गटासाठी रक्कम रुपये तीनशे रुपये व आदिवासी गटासाठी रक्कम रुपये एकशे पन्नास रुपये आहे. स्पर्धेत भाग घेण्यासाठी शेतकऱ्याकडे स्वतःच्या नावावर जमीन असणे व ती जमीन स्वतः कसत असणे आवश्यक आहे. स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या शेतकऱ्याला एकाच वेळी एकापेक्षा जास्त पिकासाठी देखील स्पर्धेत सहभागी होता येईल. पीक स्पर्धेमध्ये सहभाग घेण्याकरता स्पर्धकास स्वतःच्या शेतावर स्पर्धेकरता सहभागी सहभाग घेऊन सहभाग घेऊ इच्छिणाऱ्या पिकाची यात भात पिकाच्या बाबतीत कमीत कमी वीस गुंठे क्षेत्र आवश्यक आहे. इतर पिकाच्या बाबतीत किमान चाळीस गुंठे म्हणजेच एक एकर क्षेत्र सलग लागवड असणे आवश्यक आहे.
पीक स्पर्धा तालुका स्तरावर आयोजित करण्यात येणार असून सर्वसाधारण व आदिवासी गटासाठी तालुका स्तर स्तरावरील पीक स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची आलेली उत्पादकता आधारभूत धरून राज्य, जिल्हा व तालुका स्तरावरील स्पर्धेसाठी विजेत्या शेतकऱ्यांची निवड करण्यात येणार आहे. अर्ज कोठे करावा व अर्जासोबत काय काय कागदपत्र जोडावीत? विविध नमुन्यातील अर्ज, प्रपत्र अ, ठरवून दिलेले प्रवेश शुल्क भरल्याचे चलन, सातबारा उतारा, खाते उतारा म्हणजेच आठ अ उतारा, जात प्रमाणपत्र केवळ आदिवासी शेतकरी असल्यास. पीक स्पर्धेसाठी शेतकऱ्याने संबंधित सातबारावरील घोषित केलेल्या क्षेत्राचा चिन्हांकित केलेला नकाशा, बँक खाते, चेक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत. पीक स्पर्धेसाठी बक्षीस काय असेल हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता काय काय बक्षीस आहे हे शेतकरी बंधूंनी व्यवस्थित ऐकावे. सर्वसाधारण व आदिवासी शेतकरी आदिवासी गटातील शेतकऱ्यांसाठी राज्य, जिल्हा व तालुका पातळीवरील पीकनिहाय प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाची बक्षीस रक्कम पुढीलप्रमाणे आहे. तालुका पातळीवरील प्रथम क्रमांकास पाच हजार रुपये, द्वितीय क्रमांकास तीन हजार रुपये व तृतीय क्रमांकास दोन हजार रुपये व सर्व पात्र लाभार्थ्यांस सन्मानचिन्ह देण्यात येईल. जिल्हा स्तरावरील प्रथम क्रमांकास दहा हजार रुपये, द्वितीय क्रमांकास सात हजार रुपये व तृतीय क्रमांकास पाच हजार रुपये व सन्मानचिन्ह देण्यात येईल. राज्य पातळीवरील प्रथम क्रमांकास पन्नास हजार रुपये, द्वितीय क्रमांकास चाळीस हजार रुपये व तृतीय क्रमांकास तीस हजार रुपये व सन्मानचिन्ह देण्यात येईल. आर्थिक माहिती अधिक माहितीसाठी आपल्या तालुक्यातील कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडल कृषी अधिकारी व तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे संपर्क करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या प्रकारच्या कृषी विभागातील व इतर विभागातील नवनवीन योजना लाभ घेण्यासाठी व समजून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.